नमस्कार मित्रांनो व पालकवर्ग, मी डॉक्टर अनंत आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, जर आपणास BSc ॲग्रिकल्चरला ॲडमिशन घ्यायचं असेल 2024ला, तर हे यूट्यूब चॅनल तुमच्यासाठी सर्वात महत्त्वाचं असणार आहे, कारण फ्री ऑफ कॉस्ट आपण या यूट्यूब चॅनलवर ॲडमिशनच्याबद्दल सर्व माहिती उपलब्ध करून देतो, फॉर्म भरण्यापासून ते ॲडमिशन राऊंडपर्यंत सर्व माहिती. कारण तुम्हाला माहिती आहे, बरेचसे इथं प्रायव्हेट कन्सल्टन्सी आहेत ज्या विद्यार्थ्यांकडून व पालकांकडून 500 ते 1000 रुपये घेऊन लुटण्याचा प्रयत्न करतात आणि योग्य मार्गदर्शन न करता चुकीच्या कॉलेजला ॲडमिशन घेऊन देतात. परंतु आपण इथं एकही रुपया न घेता मागच्या वर्षीही आपण हे कार्य केलेलं आहे, यावर्षी आपण पूर्ण कार्य करणार आहोत. त्यामुळं या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून पूर्ण माहिती घ्या. या व्हिडिओमध्ये आपण अ दर्जाचे कॉलेजेस कोणते आहेत याबद्दल माहिती घेणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, या महाराष्ट्रामध्ये चार युनिव्हर्सिटी आहेत गव्हर्नमेंटच्या, त्यामध्ये जवळपास 74 प्रायव्हेट कॉलेजेस आहेत आणि 74 प्रायव्हेट कॉलेजेसपैकी 13 हे अ दर्जाचे कॉलेज आहेत. तर राहुरीमध्ये तीन अ दर्जाचे कॉलेज आहेत. यामध्ये डॉक्टर आप्पासाहेब पवार कृषी महाविद्यालय दुसरं आहे, ज्याची क्षमता 180 आहे. दुसरं आहे कृषी महाविद्यालय सोनई, ज्याचीही 180ची क्षमता आहे. तिसरं आहे श्रमशक्ती कृषी महाविद्यालय, जे अहमदनगरला आहे, याची जी काही प्रवेश क्षमता आहे ती आहे 120ची. तर अशा पद्धतीनं राहुरी महाविद्यालयामध्ये तीन कॉलेजेस आहेत. नंतर अकोल्याचं जे आहे PDKV Akola, याच्या अंतर्गत चार अ दर्जाची कॉलेजेस आहेत आणि चारींची प्रवेश क्षमता 120ची आहे. तर पहिला आहे विवेकानंद कृषी महाविद्यालय बुलढाण्याचं, then या तालुका मेहकर. Then दुसरं आहे रामकृष्ण बजाज कृषी महाविद्यालय पिंपरी वर्धाचं, श्री संत शंकर महाराज कृषी महाविद्यालय पिंपळखुटा अमरावती जिल्ह्याचं आणि चौथं जे आहे श्री समर्थ कृषी महाविद्यालय देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा. तर हे चार PDKV अकोल्यामध्ये असणारी कृषी महाविद्यालय आहेत जी अ दर्जाची आहेत. वसंतराव नाईक कृषी महाविद्यालय परभणी याच्या अंतर्गतही चार महाविद्यालय अशी आहेत जी अ दर्जाची आहेत. यामध्ये कृषी महाविद्यालय नायगाव बाजार, नायगाव नांदेड, दुसरं आहे CSMSS कृषी महाविद्यालय कांचनवाडी, जे औरंगाबादमध्ये आहे. तिसरं आहे कृषी महाविद्यालय खरपुडी, जे जालन्यामध्ये आहे आणि चौथं आहे MGM Nanasaheb कृषी महाविद्यालय, जे औरंगाबादमध्ये आहे. तर ही चार महाविद्यालये वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विश्वविद्यालयामध्ये आहेत.
शेवटची युनिव्हर्सिटी म्हणजे आपले जे काही दापोलीचं युनिव्हर्सिटी आहे, त्याच्या अंतर्गत फक्त दोनच महाविद्यालय जे आहेत जे BSc ॲग्रिकल्चरला ए ग्रेडचे आहेत. यामध्ये गोविंदरावजी निकम कृषी महाविद्यालय पालवण, तालुका चिपळूण, ज्याची 180 प्रवेश क्षमता आहे आणि दुसरं आहे शरदचंद्रजी पवार कृषी महाविद्यालय खरवते दहिवड, हाही तालुका चिपळूणमध्येच आहे, तर याचीही क्षमता 180ची आहे. अशा पद्धतीनं आपण अ दर्जाची महाविद्यालय पाहिली.